चूक आपली असून याईना पैशाची चटक लावली म्हणून पैसे घेते, म्हणून पैसे दारू पाजते म्हणून दारू पिते, कोंबडे बकरी चारते म्हणून काय पार्ट्या होऊन राहिल्या जिकडे तिकडे.
जी.
हा? हात जोडाले 10 जण येतात कराले, आता मेंबर निवडून येऊ दे तर 5 वर्ष तुला दिसत नाही. आणि वरून त्याच्याजवळ समक्ष द्यावा न्यावाक नाही. काय म्हणते आम्हाला रोजानं ठेवल्या काय म्हणते, हो, रोज देता काय म्हणते आम्हाला.
अच्छा.
हं?
नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील सध्या आलेलो आहे नरखेड येथील इंदिरानगर म्हणजेच प्रभाग क्रमांक 9 या ठिकाणी आणि काही नागरिकांशी आपण या ठिकाणी चर्चा करूया की सध्या नगरसेवक हा कसा असायला पाहिजे. चला तर काही नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करूया.
रोड आहे माती पाय इथं केवढाली माती टाकून दिली, कोणता मेंबर नाही येत, कोणता अध्यक्ष येत नाही. एक दिवस पाणी देते, दुसऱ्या दिवशी पाणी बंद करते. ज्या घराले तर काय म्हणतात चांगले घर आहे त्याचे घर टॅक्स कमी आहे आणि 8,000 वाल्याले काय म्हणतात भरपूर टॅक्स आहे. हां, काहून असं आहे बा, कोणता मेंबर आहे ह्या वार्डाचा?
पण आता चांगला नगरसेवक निवडून द्यावा लागेल ना,
हां हो, चांगला नगरसेवक निवडून द्यावाच लागेल ना. हां, विचार करून तर करावंच लागेल ना तसं.
नाही का? आहे की नाही? आता म्हणतो निवडून दिले ठीक आहे, आता चूक केली.
हां, आता हर वर्षी आतापर्यंत निवडून दिलो, चूक झाली आमची, पण आता याच्या बाद चूक नाही होणार. हां, झाली एक वेळा झाली, 2 वेळा झाली, झालीच झाली, पण आता याच्यावर तर चूक नाही होणार. हां, आमच्या मोहल्ल्याची काहीच सुविधा नाही झोपडपट्टीची. हां, काल म्हणे मी ह्या काय म्हणत या फॅक्टऱ्या खोलतो, त्या फॅक्टऱ्या खोलतो. आता किती वर्षाचा निवडून आला, आता फॅक्टऱ्या कोणत्या वर्षी खोलते तो, आता कोणत्या वर्षी खोलते तो? काहीच आमच्या भरपूर समस्या ह्या झोपडपट्टीमध्ये कोणी वालीसदार नाही आहे, कोणता मेंबर वालीसदार नाही, कोणता अध्यक्ष वालीसदार नाही आहे.
भरपूर भरपूर समस्या आहे गावात, नाही का?
हां, हात जोडाले 10 जण येतात कराले, आता मेंबर निवडून येऊ दे तर 5 वर्ष तुला दिसत नाही. आणि वरून त्याच्याजवळ समक्ष द्यावा न्यावाक नाही. काय म्हणते आम्हाला रोजानं ठेवल्या काय म्हणते, हो रोज देता काय म्हणते आम्हाला.
अच्छा.
हां, अशा गोष्टी आहेत. आता काय करेन तो, आता काय ना समोर येणार आहे, आता तो पाहिन आमचा विचार आम्ही करू आणि त्याचा विचार ते न करा.
पण यावेळेस एखादा तुमच्या प्रभागासाठी जवळपास मला असं वाटतं 10 जण अ आणि ब गटातून उभे आहे, तर तुम्हाला चांगले उमेदवार निवडून द्यायचे आहे जे कोणी तुमचं ऐकू शकते, बरोबर आहे, तुमच्या समस्या नगर परिषदेच्या बैठकीमध्ये मांडू शकते.
हो हो हो, चांगले उमेदवार. हो, जेव्हा जवान जवान पोरं बारे ह्या नरकडा किती पडले आहेत. हा ना, बायाले काम नाही, पोराले काम. हे निवडणूक आली तर दारू पाजतील आणि कोंबडे बकरे चारतील, हा, आणि घरोघरी पैसे नेतील, बस याच्यावरच मग निवडणूक आहे. बाकी हा हर वर्षी काम ना तर एकाही पोराले काम नाही, सारे पोरं लटलट हिंडतात ना, बाया ठप बसल्या आहे घरी, काय खावा ना काय राहावा.
200 रुपयानं रोजानं बाया नेते.
यायले काय म्हणत मंत्र्याकडून पैसे मिळते, बकाड पैसे वाटतात ते. हा
तरी पण यामध्ये थोडी नागरिकांची पण चूक आहे ना, ते पैसे घेतात आणि मग म्हणतात आमच्या गावचा विकास झाला नाही, नाही का?
झाला नाही, बरोबर आहे.
थोडी चूक तरी नागरिकांची आहे.
हो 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 हो,
गेल्या कित्येक वर्षापासून त्यांना आदत लागलेली आहे, जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत घराच्या बाहेर निघत नाही, पैसेच नाही मिळाले म्हणते आम्ही मत काय देऊ.
बाहेर निघत नाही, नाही, बरोबर आहे.
सत्य आहे की नाही?
सत्य आहे.
यामध्ये विकास झाला नाही गावचा, प्रभागाचा,
चूक तर आपली बी आहे.
नागरिकांची थोडी चूक असेल,
आ चूक आपली असून यायना पैशाची चटक लावली म्हणून पैसे घेते, म्हणून पैसे दारू पाजते म्हणून दारू पिते, कोंबडे बकरी चारते म्हणून काय पार्ट्या होऊन राहिल्या जिकडे तिकडे.
जी.
बायकायले नाही काही कामा, बायकायले दारू दारू पितेत बाया दारू पितात, मटण खात्यात, कुठं जातात पोरा बारा संग, नुसतं हे पोरा बारा बायकोन दारू पाय ना, काय म्हणलं तर कोंबडे बकरीसाठी. हं?
पण या पार्ट्यानं पैशानं भलं होणार आहे का नाही ना?
मग आता त्याला समजलं पाहिजे ना, त्याला समजलं पाहिजे, ह्या पोराबारासाठी कामं काढलं पाहिजे, काही नाही काय. हा येपर्यंत हो फॅक्टऱ्या खोलतो मी, इथं जातो मी, इथं खोलतो मी, तिथं खोलतो, आणि निवडून आले नाही त्याच्या तोंड का गांडाही नाही दिसत त्याच्या.
नाही, बरोबर, तुम्ही सत्य बोलले. गावची परिस्थिती बदलली नाही अजूनपर्यंत. कित्येक वर्ष तुम्ही
काहीच नाही बदलली, काहीच नाही बदलली. ज्या घराचं काय पक्क घर आहे, हं, किती बाय 3.5 लाख 2.5 लाखाचं घर आहे, त्याला कमी टॅक्स आहे, आणि हे लेखाचं थप थप सलाब करते मला.
कोणत्या स्कीममध्ये बांधला? 8,000 वाला आहे?
8,000 वाला थप थप चालून पाय किती सलाब गळते.
प्लास्टरचे पैसे मिळाले का?
कुठं काहीच नाही मिळाले, काहीच नाही मिळाले.
नाही मिळाले. म्हणजे खाल्ले कोणतरी.
खाल्ले. अरे आता कोण खातील, जो समोर होते तोच खात असं ना, कोणी खात, कोणी बाहेरचं थोडी काही.
जी. अच्छा, म्हणजे ज्यांच्या हातात पॉवर आहे त्यांनीच.
त्याईनच. सांगते गरतेक नाही तर खालतून बालट्या लावतो.
अच्छा.
हं? नाही तर पन्नी लावतो, पन्नी ठोकतो त्या सलापले चिपकून. हा हो, ते मॅडम साजरी होती बिचारी.
कोणती मॅडम?
ते कोणती मॅडम नाही होती काय?
मळावी मॅडम.
हो, तर तिले सुद्धा ह्या नरखेडामध्ये टिकू नाही दिला, तिले हाकलला.
अच्छा.
तिले हाकलला.
नाव घ्या त्याच्यामध्ये, नाव मळावी.
अच्छा, म्हणजे मराठी मॅडमने जे काही त्या एका वर्षामध्ये कामं केले ते त्यांनी चांगलं केलं, चांगले केले.
केले, खूप चांगले कामं केले. आणि ते राहिली असती तर नरखेड सुधारलंच असतं. ह्या मेंबरांना नाही होत, नाही अध्यक्षांना नाही होत, नु काही नाही होत. हे नावासाठी उभे राहते फक्त. मी अमीर झालो पाहिजे, मी फॅक्टरी, मी काय म्हणलं तर काय ढाबा खोलल्या पाहिजे, मी वावरं घेतल्या पाहिजे, याच्यासाठी ते उभे राहते. आपली मोठेपणा दाखवासाठी. कोणी काय काही नाही करत, गरीबाचा वालीदार कोणी नाही आहे.
पण यावेळेस काहीतरी विचार करूनच आपण एखादा चांगला
देऊ आता, विचार करूनच देऊ आता.
नाही का? आता कोणालाही पार्टीच्या त्यानंतर पैशाच्या बळी न जाता नाही का?
हो नाही, आता त्यानं कोंबडे बकरे चारू द्या, हा, दारू पाजू द्या, आम्ही पिऊ दारू आता. हो, नगर परिषद मध्ये जाऊन त्याला म्हणून आम्हालाही दारू द्या, आमच्यासाठी कोंबड्या बकऱ्याच्या पार्ट्या द्या, हा, पैसे नका देऊ. आणि असंच चालू द्या वर्षानुवर्ष.
बरोबर आहे. 5 वर्षामध्ये एक मुलगा 5 वर्ष मोठा होतो.
ते चक्कर लावतो म्हणते बाबा चक्कर, आता किती वर्षापासून चक्कर लावून राहिले बा, इकाटून माती इकाटून माती आहे ना माती,
अच्छा, म्हणजे अजूनपर्यंत चेकर लावले नाही.
अजून चक्कर नाही लावले. देत ना काम काम आहे ना बंदी काम आहे, तिकडे जाणं येणं काही नाही. हा, तर तिकडे चक्कर लागले, कोण्या वर्षी चक्कर लावते.
काचा चक्कर व्हायचं.
म्हणजे रस्त्यावर रस्ते बांधणं चालू आहे, नाल्यावर नाल्या बांधणं चालू आहे.
नाल्यावर नाला, मतदानामध्ये मतदान आलं का नाले आणि रोड ह्याच कामाचे काम मेंबर आहेत, बाकी कामाचे नाही आहे. हं? ना मजूर आले मजुरी नाही, ना नाही पोरं बारं खाली आहे त्याच्यासाठी काहीच नाही. कोणी फॅक्टरी नाही काढत, कोणी काही नाही काढत. हं?
दरवर्षी लोक गाव सोडून चालले.
अरे कुठं कळमेश्वरला जातात, नागपूरला जातात, चांदूर बाजारले जातात, कुठं कुठं नाही पोरं बारं जाते. हं? आणि हे निवडणूक झाली का कोंबड्या बकरे चारलं म्हणजे झाली काय त्याची निवडणूक खतम? हं? दोन गोष्टी बोलून समाप्त बाबा. जय भीम, जय भारत.
तर पण एक शेवटचा प्रश्न, गावाचा अध्यक्ष हा तुम्हाला कसा पाहिजे? गावात राहणारा पाहिजे की बाहेर गावात?
गावात राहणारा पाहिजे.
गावात राहणारा.
बाहेर गावी जाऊ का आम्ही त्या अध्यक्षाजवळ? हा, हे का कागद घेतला जाते, चल बरं त्या अध्यक्षाजवळ जाऊ. अध्यक्षाची बायको म्हणते घरीच नाही, आताच गेले. हं? गावात नाही, बाहेर गावी गेले. त्याच्या मागे धावा काय मग त्या अध्यक्षाच्या मागे?
म्हणजे अध्यक्ष गावातलाच पाहिजे, जेणेकरून तुम्ही त्याच्या घरी जाऊ शकता.
गावातलाच पाहिजे. जाऊ शकता, त्याच्या दोन गोष्टी बोलू शकतो.
इथे जर काही प्रभागात काही एखादा झगडा झाला किंवा एखादं काम असलं तर तुम्ही त्यांना बोलावू शकता की या लवकर, नाही का?
हा, त्याच्याच दांडी मागं धावते.
म्हणजे नवीन पोराला चान्स दिला पाहिजे.
हा, नवीन पोराला चान्स दिल्या पाहिजे.
दरवर्षी तेच उभे राहतात.
तेच उभी राहते, काय करतात? हं? आपण आपलं स्वतःच भलं चाहतात, काही नाही करत. हे आम्हाला जाता येता पाहायला माती लागते, ते माती घरापर्यंत जाते. 8,000 वाल्यांना काय म्हणतं ते प्लास्टर करून दिला, त्या ताबूत उभे करून दिला फक्त. हं?
तर मला सांगा, तो गावातील तो पूल मध्यस्थी आहे, लहान पूल तो तुटलेला आहे,
हो, जाता येता लहान लहान लेकरं शाळेत जाते, शाळेतून येते, पाण्या पावसात काय म्हणलं तर घसरलं पडलं, अर्धा पूल झाला आणि अर्ध्या त्यात गणगड्या कशा त्यात उघड्या. हं? म्हणजे तो पूल ते बाई करत होती तर नाही करू दिला त्या बाईले, तिली हाकलला बिचारीले.
नाही करतो.
हं?
पण आता काय गावातील लोक पूल करतील की तसाच राहील मग?
आता काय म्हणून बाबा करतीन का नाही करतो म्हणतेत, मी असा करतो मी तसा करतो, करते तर हर वेळेस सांगतेत, पण करतेत कधी? ते निवडणूक होते दादा, दिसत नाही नजरेच्या कोपऱ्यानं.
नाही, बरोबर आहे तुमचं. आता मला सांगा, महागाई एवढी वाढली आहे तर यावेळेस किती रुपये वाटतील ते, 500 की 1000 रुपये?
हो, काय होते त्या 500-1000 रुपयामध्ये? अरे गहू 35 रुपये आहेत, ज्वारी 30 रुपये आहे, हा 150 रुपये तेल आहे, हा हे 500 रुपये कोणा याच्यात पडते? हा 900 1100 रुपये सिलेंडरले दिले त्या दिवशी. काय नाही, महिना भेटते 1500, त्या 1500 रुपयामध्ये हे खावं का ते घरातलं वाना काय करा? एक सिलेंडर आला गेला 1500, काय करण दादा त्याच्यामध्ये, कसं जगा?
पण हे पैसे घेणे चुकीचं आहे असं तुम्हाला वाटते?
मग पैसे घेणं चुकीचं आहे,
पण यामध्ये जे पैसे वाटतात त्यांची चूक आहे,
घेणाऱ्याची चूक आहे, चूक आहे.
देणाऱ्याची चूक आहे, दोघांची चूक आहे.
हो,
प्रतिक्रिया मांडल्याबरोबर आणि खरोखरच नक्की यावेळेस तुम्ही विचार करूनच मतदान कराल आणि योग्य तो उमेदवार, योग्य तो अध्यक्ष, योग्य तो नगरसेवक तुम्ही तुमच्या प्रभागासाठी निवडून देणार.
मतदान करू. हो
धन्यवाद.
हो, धन्यवाद.